मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. मित्रांनो, आता प्रिया तिचं खरं रूप पूर्ण आजींना दाखवते. मित्रांनो, तन्वीने बॉक्स तोडल्यामुळे आता पूर्ण आई संपूर्ण घराची साफसफाई करत असतात, करण्याची शिक्षा तन्वीला देते. त्यावेळेस प्रिया आता रागवातच पूर्ण आजीला सांगू लागते की मला सायली समजायची चूक करू नका. मी काय तो बॉक्स मुद्दामून तोडला नव्हता आणि संपूर्ण घराची साफसफाई करायला मी काय मोलकरीण नाही का इथली? सायली मोलकरीणसारखं काम करते, तुम्हाला वाटलं की मी सुद्धा करेल. रविराजची मुलगी आहे मी. आणि पूर्ण आई, आतापर्यंत मी तुमचा मान केला, पण यापुढे मी आता तुमचा एकही शब्द ऐकून घेणार नाहीये. तर प्रियाचं हे भयानक रूप पाहिल्यानंतर पूर्ण आजी घाबरून जाते. तिने कधी स्वप्नातही विचार केला नसतो की आपलीच तन्वी आपल्याशी एवढं उद्धटपणे बोलेल. तर त्यावेळेस पूर्ण आईला सायली आठवते आणि तिने आजपर्यंत मला कधी उद्धट उत्तर दिलं नाही आणि ही तन्वी माझ्यावर सासूसारखे हुकूम करत आहे. तर नेहमी पाठीशी घालणाऱ्या तन्वीनेच पूर्ण आजींना चांगलं सुनावलेलं आहे. त्यामुळे पूर्ण आजी आता तिच्यावर प्रचंड चिडलेल्या असतात.